कारण जिओनी रेट वाढवले, त्याच्यामुळे आम्ही याला पसंती दिली. यांचा रेट कमी आहे.
नाही, ते चुकीचं नाही आहे. डायरेक्ट त्यांनी एकदम म्हणजे त्यांना ऐपत लग्न करायचं लग्न करत नव्हतं त्यांनी मुलाचं.
airtel होता, म्हणजे पहिले डोकोमो होता, लय भारी होतं ते पण. पण ते airtel मध्ये झालं तर airtel मध्ये आपण करून टाकलो. मग त्याच्यानंतर आता हे रेट वाढले, त्यामुळं मला परवडून नाही राहिलं. हातावरची आहे ना आपण.
ते रिझन आपण सांगू शकत नाही की ती लग्नामुळेच वाढवले की आणखी काही रिझन आहे की त्यांचे गिराईक जास्त वाढले त्याच्यामुळे वाढवले का, ते सांगता येणार.
म्हणजे दक्षिणा घेऊन ते ल चंदा चंदा जमा करके शादी कर समझो उन्होंने.
आणि मनमानी कारभार झालेला आहे त्यांचा शेवटी. ग्राहकाला त्यांना काय ग्राहकाची गरज नाही राहिलेली त्यांना.
टेलिकॉम कंपन्यांनी केलेल्या अचानक दरवाढीचा चांगलाच फटका मोबाईल धारकांना बसलाय. मोबाईल डेटा प्लॅनच्या किमतीमध्ये भरघोस वाढ केल्याने ग्राहकांच्या खिशाला चांगलीच कात्री लागलीय. टेलिकॉम कंपन्यांच्या दरवाढीनंतर मोबाईलधारक स्वस्त पर्यायाच्या शोधात असून नगर शहरातील बी एस एन एल कार्यालयाबाहेर ग्राहकांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. टेलिकॉम कंपन्यांनी सुरुवातीला कमीत कमी किमतीत डेटा प्लॅन उपलब्ध करून देत ग्राहकांना आकर्षित करून घेतलं. आता मात्र प्लॅन महाग झाल्याने सामान्य ग्राहक पुन्हा एकदा बी एस एन एलकडे वळताना दिसतायत.
गव्हर्मेंटला नेहमी पसंत दिली पाहिजे. ॲक्च्युली पोर्टिन आता वाढलेले आहेत, नक्कीच वाढलेले आहेत, कारण की टेरिफ जो आहे हा प्रायव्हेट कंपन्यांनी वाढवलेला असल्यामुळे आणि आपला टेरिफ कमी असल्यामुळे पोर्टिन वाढलेले आहे. पण तसंही प्रत्येकाने ही गव्हर्मेंटची कंपनी आहे म्हणून एक सिम तरी ठेवायलाच पाहिजे. हजारच्या आसपास चालू आहे, आठशे ते हजार ते बाराशेच्या आसपास पोर्टिन चालू आहे दिवसा. सुविधा मिळतं, सुविधा मिळतं, पण थोडंसं जे आहे ना सिस्टम जे आहे ते ओव्हरलोड झालेले आहेत. कारण की कसं इतकं पो ट्रॅफिक फक्त Ahmednagar मर्यादित नाही आहे, पूर्ण भारतभर आपल्याकडं पोर्टिन वाढलेले असल्यामुळे थोडं सिस्टम स्लो झालेले आहेत, पण चालू आहे.
कारण जिओनी रेट वाढवले, त्याच्यामुळे आम्ही याला पसंती दिली. यांचा रेट कमी आहे त्याच्यामुळे याला पसंती. jio जवळ सात आठ वर्ष झाले मी जिओच वापर, जास्त झाले असतील बहुतेक. त्याच्यानंतर पुढे पाहता येईल. पण आज तर त्यांनी जिओवाल्यांनी विचार केला पाहिजे होता की आपण जिओचं कार्ड किती लोक वापरतायत. अगदी अगदी तळागाळातली सुद्धा लोक जिओचं वापरतायत, तरीसुद्धा त्यांनी रेट वाढायला नको होते. हा वेळात वेळ काढून आम्ही पोर्ट करायला आलो या ठिकाणी, घाईघाईमध्ये आलो. नाही तर आम्हाला काय गरज होती? काहीच गरज नव्हती ना आम्हाला पोर्ट करायची. मग जे चालू होतं होतं, त्यांनीच त्यांनीच आम्हाला करायला लावलं. आज ते रिझन आपण सांगू शकत नाही की ती लग्नामुळेच वाढवले की आणखी काही रिझन आहे की त्यांचे गिराईक जास्त वाढले त्याच्यामुळे वाढवले का, ते सांगता येणार.
नाही नाही, airtel मधून बी एस एन एलमध्ये पोर्ट करायला आलेलो आहे.
कशामुळे काय अचानक का बी एस एन एल पसंती?
अचानक म्हणजे त्यांनी डायरेक्ट पंचवीस टक्के वाढ वाढ केलेली आता, तर ते तर शक्य नाही एवढं आता.
पंचवीस टक्के म्हणजे शंभर पंचवीस म्हणजे आपण दर महिन्याला एक आठशेचा मारत होतो, आता दीडशे रुपये ते वाढले. नाही, ते चुकीचं नाही आहे. डायरेक्ट त्यांनी एकदम म्हणजे त्यांना ऐपत लग्न करायचं लग्न करत नव्हतं त्यांनी मुलाचं. उगाच त्यांनी लग्न करायला आम आमच्यावर बोजा टाकला त्यांनी. म्हणजे दक्षिणा घेऊन ते ल चंदा चंदा जमा करके शादी कर समजू उन्होंने.
रेट्स वाढवले त्यांनी ना अचानक, कोणची पूर्वसूचना न देता किंवा कोणची कल्पना न देता त्यांनी रेट्स वाढवले आणि मनमानी कारभार झालेला आहे त्यांचा. शेवटी ग्राहकाला त्यांना काय ग्राहकाची गरज नाही राहिलेली त्यांना, आणि त्याच्यामुळं ते असं करतात एक मनमानी कारभार. त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे ना, कारण जर कस्टमर आहे तर त्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे, नाही तर कस्टमर त्यांना धक्का देऊ शकतात हे त्यांना समजलं पाहिजे.
airtel होता, म्हणजे पहिले डोकोमो होता, लय भारी होतं ते पण, पण ते airtel मध्ये झालं तर airtel मध्ये आपण करून टाकलो. मग त्याच्यानंतर आता हे रेट वाढले, त्यामुळं मला परवडून नाही राहिलं. हातावरची आहे ना आपण, ते नेहमी स सगळं बघावं लागतं, घरच्या खर्च बिर्च ते सगळं नाही का. बी एस एन एलची ऑफर जी आली मला, ते मला चांगली वाटू राहिली. आणि बी एस एन एलमध्ये मी करू राहिलो ते माझ्या airtel vodafone दोघं कार्ड.
किती वर्षापासून तुम्ही?
मला कमीत कमी आहे ना ते अजून माझं लग्न पण झालं नव्हतं त्यापासून vodafone आणि डोकोमो होता, नंतर airtel केला मी. तर कमीत कमी आता सतरा अठरा वर्ष आणि वीस वर्षाचे आता होऊ राहिलं. तर आजपासून मला काय प्रॉब्लेम नाही आला, पण हे वा रेट वाढल्यामुळं मला नाही का जरा प्रॉब्लेम आला, म्हणून ते सगळं माझ्या संतुलन सगळं हे बॅलन्स सगळं हे झालं नाही का, म्हणून मी बी एस एन एलला ते परवडणार आम्हाला.
ऑब्विसली आता recharge तुम्हाला पण माहिती आहे, आता वाढले वाढवले. सुरुवातीला काय सांगितलं की आम्ही फ्री सिम कार्ड देतो आहे. एक्स वाय झेड कंपनी सांगत होती की आम्ही फ्री सिम कार्ड देतो आहे, फ्री पोर्ट, तुम्हाला डाटा फ्री मिळतो आहे. आता जसंच डाटा फ्री मिळायला लागला, लोकांना सवय लागली, अरे आता रेट वाढवले. हे रेट्स माझ्या अंदाजे हे मागच्या वर्षी वाढवणार होते, पण आता इलेक्शन जवळ आलं, त्याच्या इलेक्शनच्या नंतर त्यांनी रेट वाढवले.